Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बालविकास विभागाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि यामध्ये आज आपण पोषण आहार या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती शर्करा दुग्ध शर्करा म्हणून संबोधली जाते? पहा, दुग्ध शर्करा म्हणून गॅलॅक्टोज याला संबोधलं जातं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 गॅलॅक्टोज. समोरचा प्रश्न, पोषणाचा मुख्य उद्देश काय आहे? पहा, पोषणाचा मुख्य उद्देश विचारलेला आहे, तर शरीराला ऊर्जा देणे हा आहे, शरीराचे कार्य नियंत्रित करणे हा देखील आहे आणि शरीराची दुरुस्ती आणि विकास करणे हा देखील आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 वरील सर्व. ओके, पुढे पाहूया. अंड्यातील अल्बुमिन हे प्रथिन खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या प्रथिनात मोडते? पहा, अंड्यातील अल्बुमिन हे प्रथिन आहे ते साधे प्रथिन आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 साधे प्रथिन. समोरचा प्रश्न, पिष्टमय पदार्थांचे पचनक्रियेत होणाऱ्या रूपांतराचा योग्य क्रम आपल्याला ओळखायचा आहे. पहा, पिष्टमय पदार्थांचा पचनक्रियेत होणारा रूपांतरांचा योग्य क्रम, त्यामध्ये काय आहे? डेक्स्ट्रिन, त्यानंतर ग्लायकोजन आणि त्यानंतर ग्लुकोज. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 डेक्स्ट्रिन, ग्लायकोजन आणि ग्लुकोज. त्यानंतर समोरचा प्रश्न, किण्वन प्रक्रियेत कार्बन डायऑक्साईड बरोबर खालीलपैकी कोणता घटक तयार होतो? पहा, किण्वन प्रक्रियेत कार्बन डायऑक्साईड बरोबर इथिल अल्कोहोल हा घटक तयार होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 इथिल अल्कोहोल. पुढे पाहूया, कोणत्या अन्नपदार्थात लोह आयरन जास्त प्रमाणात असते? पहा, पालेभाज्यांमध्ये लोह आयरन जास्त प्रमाणात असतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 पालेभाजी. समोरचा प्रश्न, पिष्टमय पदार्थांच्या पूर्ण ज्वलनासाठी खालीलपैकी कोणता घटक आवश्यक असतो? पहा, पिष्टमय पदार्थांच्या पूर्ण ज्वलनासाठी थायमिन हा घटक आवश्यक असतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 थायमिन. मित्रांनो, आपण ICDS test series launch केली होती आणि त्याची पहिली बॅच फुल झालेली आहे आणि दुसऱ्या बॅचचे ॲडमिशन सध्या सुरू आहेत. जर तुम्हाला आपली ICDS test series join करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून किंवा व्हॉट्सअप मेसेज करून तिथे तुम्ही ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन देखील त्याची तुम्हाला माहिती मिळू शकते. ओके, आणि मित्रांनो, यामध्ये आपण जो टेक्निकल सिलेबस आहे 80 मार्क्सचा तो सर्व आपण कव्हर करत आहे, त्यामुळे परीक्षेमध्ये त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आणि जेवढे तुम्ही जास्तीत जास्त MCQ solve कराल तेवढा त्याचा परीक्षेमध्ये तुम्हाला खूप फायदा होणार आहे. त्यामुळे लगेच ती टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. ओके, पुढे पाहूया. बालकांमध्ये आढळणाऱ्या बाल बेरीबेरीच्या लक्षणांसंबंधी खालीलपैकी योग्य विधान ओळखायचे. पहा, बालकांमध्ये आढळणाऱ्या बाल बेरीबेरीच्या लक्षणांसंबंधीची योग्य विधान आपल्याला ओळखायचे. पहा, त्यामध्ये हातावर सूज येते का तर येते. ओके, त्यानंतर श्वासोश्वासास त्रास होतो का तर होतो. ओके, उलट्या जुलाब होतात का तर होतात, दृष्टीहीनता होत नाही. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असेल? ए, बी आणि सी. ओके, तसा पर्याय आहे. पहा, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 ए, बी आणि सी. ओके, समोरचा प्रश्न, जीवनसत्व B12 संबंधित खालील विधाने पाहायची आहेत. पहा, जीवनसत्व B12 यामध्ये तो गडद लाल रंगाचा स्फटिक आहे, बरोबर आहे. लाल रक्तपेशींच्या परिपक्वतेसाठी आवश्यक असतो, हे देखील बरोबर आहे. यकृतामध्ये साधारण प्रमाणात साठवला जातो, हे देखील बरोबर आहे. आणि दुधामध्ये कमी प्रमाण असतो, बरोबर, योग्य, हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 वरील सर्व. समोरचा प्रश्न, कायमच्या कुपोषणामुळे कोणती समस्या निर्माण होऊ शकते? कायमच्या कुपोषणामुळे वजनात घट होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 वजन घटणे. पुढे पाहूया, एक प्रौढ व्यक्तीची जीवनसत्व B12ची दैनिक आवश्यकता किती असते? एका प्रौढ व्यक्तीची जीवनसत्व B12ची दैनिक आवश्यकता 2.9 मायक्रोग्रॅम असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 2.9 मायक्रोग्रॅम. पुढे पाहूया, खालील विधाने पाहायचे. पहा, स्निग्ध पदार्थ हे स्निग्धाम्ले व ग्लिसरॉल यांचे मिश्रण असते आणि स्निग्ध पदार्थ कार्बन, हायड्रोजन व ऑक्सिजन यांचं मिश्रण असतं. तर ही दोन्हीही विधाने बरोबर आहेत. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, ए आणि बी बरोबर. पुढे पाहूया. आहारातील प्रथिने प्रोटीन शरीरासाठी महत्त्वाचे का आहेत? आहारातील प्रथिने प्रोटीन शरीरासाठी महत्त्वाचे आहेत कारण शरीराच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, शरीराच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता घटक नायसिनचा पूर्व घटक आहे? पहा, नायसिनचा पूर्व घटक आहे ट्रिप्टोफॅन. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 ट्रिप्टोफॅन. समोरचा प्रश्न, खालील विधाने पहा. शरीरातील अतिरिक्त लोह यकृत, प्लीहा, मूत्रपिंड यांसारख्या इंद्रियांमध्ये साठवले जाते. आणि दुसरं विधान आहे जीवनसत्व क आणि मांसाहारामुळे लोह शोषणाचे प्रमाण कमी होते. पहा, तर जीवनसत्व क आणि मांसाहारामुळे लोह शोषणाचे प्रमाण कमी होते हे चूक आहे. आणि शरीरातील जे अतिरिक्त लोह आहे तो यकृत, प्लीहा आणि मूत्रपिंडामध्ये साठवला जातो हे बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, फक्त हे बरोबर. ओके, पुढे पाहूया. खालील विधाने पहा. दुधामध्ये कॅल्शियम, गंधक, सोडियम व पोटॅशियम हे क्षार आढळतात. त्यानंतर दुधामध्ये क जीवनसत्वाचे प्रमाण अत्यल्प असते आणि दुधामध्ये 99% पाणी असते. आपल्याला वरीलपैकी असत्य विधान ओळखायचे. दुधामध्ये 99% पाणी नसतंय. ओके, त्यामध्ये दुधामध्ये कॅल्शियम, गंधक, सोडियम व पोटॅशियम हे क्षार आढळतात आणि दुधांमध्ये जीवनसत्वाचे प्रमाण देखील अत्यल्प असते. मग असत्य विधान कोणते तर ते आहे सी. तसा पर्याय आहे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, फक्त सी. समोरचा प्रश्न, दुधापासून दही बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या जीवाणूंचा वापर केला जातो? दुधापासून दही बनवण्यासाठी लॅक्टोबॅसिलस आणि स्ट्रेप्टोकॉकस या जीवाणूंचा वापर केला जातो. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, फक्त ए बी. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. मोड आलेल्या कडधान्यामध्ये कोणत्या जीवनसत्वाची वाढ झालेली आढळते? मोड आलेल्या कडधान्यामध्ये जीवनसत्व ब आणि जीवनसत्व क यांची वाढ झालेली आढळते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, ए आणि बी. समोरचा प्रश्न, खालील विधाने आपल्याला पाहायचे आहेत. पहा, बदामामधून भरपूर प्रमाणात ई जीवनसत्व प्राप्त होते आणि शेंगदाण्यांमध्ये ब गटातील जीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळते. पहा, बदामामध्ये भरपूर प्रमाणात अ जीवनसत्व प्राप्त होते का, तर हे बरोबर आहे. ओके, आणि शेंगदाण्यामध्ये ब गटातील जीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळतात हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, ए आणि बी बरोबर. पुढे पाहूया. फॉलिक आम्लाचे रूपांतर शरीरामध्ये फॉलिनिक आम्लात करण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाची आवश्यकता असते? फॉलिक आम्लाचे रूपांतर शरीरामध्ये फॉलिनिक आम्लात करण्यासाठी जीवनसत्व क ची आवश्यकता असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, जीवनसत्व क. समोरचा प्रश्न, CHO हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे सूत्र आहे? पहा मित्रांनो, CHO हे क जीवनसत्वाचं सूत्र आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, जीवनसत्व क. पुढे पाहूया. गर्भवती स्त्रीला फॉलिक आम्लाची दैनिक आवश्यकता किती असते? गर्भवती स्त्रीला फॉलिक आम्लाची दैनिक आवश्यकता असते 300 मायक्रोग्रॅम. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 300 मायक्रोग्रॅम. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते जीवनसत्व ड चे पूर्वघटक आहे? पहा, जीवनसत्व ड चे पूर्वघटक आहे ॲग्रोस्टेरॉल, कॅल्सिफेरॉल आणि हायड्रोकॅलेस्ट्रॉल. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. समोरचा प्रश्न, अंड्यामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळते? पहा, अंड्यामध्ये जीवनसत्व अ, जीवनसत्व ड आणि जीवनसत्व ब भरपूर प्रमाणात आढळते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. पुढे पाहूया. खालील विधाने पहा. मांसामध्ये 75% पाणी असते, मांसामध्ये 15 ते 20% प्रथिने असते. पहा, ही दोन्हीही विधाने बरोबर आहेत. मांसामध्ये 75% पाणी असते आणि मांसामध्ये 15 ते 20% प्रथिने असतात. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, ए आणि बी बरोबर. पुढे पाहूया. अंकुरित गव्हामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व मुबलक प्रमाणात आढळते? अंकुरित गव्हामध्ये जीवनसत्व ई मुबलक प्रमाणात आढळते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, जीवनसत्व ई. समोरचा प्रश्न, ज्वारीमध्ये खालीलपैकी कोणते तिक्ताम्ल जास्त प्रमाणात असते? ज्वारीमध्ये ल्युसिन हे तिक्ताम्ल जास्त प्रमाणात असते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, ल्युसिन. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या घटकामुळे मिरचीला तिखटपणा येतो? पहा, कोणत्या घटकामुळे मिरचीला तिखटपणा येतो? तर तो कॅप्सिसिनमुळे. आपण बऱ्याच वेळा हा प्रश्न पाहिलेला आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे हा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 कॅप्सिसिन. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोणत्या संयुगामुळे हळदीला पिवळा रंग प्राप्त होतो? हो, ओके, कोणत्या संयुगामुळे हळदीला पिवळा रंग प्राप्त होतो? हा देखील बऱ्याच वेळा विचारलेला प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षांमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, आपण पाहिलेला आहे. हा देखील अतिमहत्त्वाचा प्रश्न आहे. तर ते कर्क्युमिनमुळे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 कर्क्युमिन. ओके, तर मित्रांनो आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला किती केअरफुली तुम्ही पाहिलाय हे त्यावरूनच समजणार आहे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. पिष्टमय पदार्थांच्या पूर्ण ज्वलनासाठी खालीलपैकी कोणता घटक आवश्यक आहे? आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे. चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. पिष्टमय पदार्थांच्या पूर्ण ज्वलनासाठी खालीलपैकी कोणता घटक आवश्यक असतो? योग्य उत्तर फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर करायचं आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आज आपण पोषण आहार या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो या ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही जर यापूर्वीचे ICDS video सिरीजमधील व्हिडिओ पाहिले असतील तर हे व्हिडिओजमध्ये घेतलेले क्वेश्चन्स किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला कळत असेल. आणि तुमच्याच आग्रहास्तव आपण ICDS test series launch केली होती आणि त्याची पहिली बॅच फुल झालेली आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी तुमचे धन्यवाद. आणि आणखीन काही मित्रांना आपली ती बॅच जॉईन करायची, त्यासाठी आपण दुसरी बॅच लॉन्च केलेली आहे, त्याचे ॲडमिशन सुरू आहेत. जर तुम्हाला त्या बॅचला ॲडमिशन घ्यायचे असतील तर दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून त्याबद्दलची माहिती घेऊ शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता.
किंवा टेलिग्रामची चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ती माहिती तुम्ही घेऊ शकता. या टेस्ट सिरीजमध्ये आपण अतिशय माफक फीजमध्ये जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करून घेत आहे आणि यशाचं गमक म्हणजेच जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव. त्यामुळे आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.